फायनली
टायमावर
नाही निघालाय. <laughs> झालं का ऑफिस संपलं का?
येस. इथे हा काय प्रकार आहे तो दाखवशील का जरा?
Action Pro पुढचे तुम्हाला सगळे व्हिडिओ याच्यातून बघायला मिळणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <laughs> सध्या आम्ही बॅटरी वगैरे लावतोय, याच्यामध्ये काही समजत नाहीये. बॅटरी कुठे आहे बाबा?
<laughs>
<laughs> पुढचा व्हिडिओ तुम्हाला आयफोन मधला नसेल, याच्यामधला असेल, फुल एच डी.
ते याला लाव.
लागला ब्लूटूथ ब्लूटूथ आहे त्याला.
क्लिक वरती यूज करावं लागते.
आणि फ्रंट आणि बॅक कसा करणार? ओके, दरवेळी फ्रंटच असतो.
हा हा खरा फ्रंट आहे ना.
हा फ्रंट आहे ना? हा हा फ्रंट आहे.
हा फ्रंट आहे.
येड्या, इथून जे काढतो तेच दिसतं.
अरे मला मला तू पण दिसतेस.
हा मीच दिसते.
अरे अरे हेच फ्रंट कॅमेरा बॅक कॅमेरा नाही, कॅमेरा हाच आहे, फक्त तुला जे मागून दिसणार ते इथे दिसतं.
हा
येड्या.
अरे नाही, आता मला सांग, मी दिसतोय तुला?
हो.
अरे
अरे काय मजाक करतोय.
कॅमेरा एकच आहे.
हा हे रेकॉर्ड करायला पाहिजे होतं.
ते झालंय रेकॉर्ड ऑलरेडी. इसमें मेरे को तू दिख रहा है कि मैं ही दिख रहा है भाई?
अरे मेरे को तो आप ही दिख रहे हैं.
पंचवीस काय?
फेब्रुवारी.
हा, पंचवीस फेब्रुवारी आहे आणि कॅप्शन वाचून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही चाललोय कुठे. सो आपण चाललेलो आहे Murudeshwar ला. उद्या सकाळपर्यंत पोहोचू. पंधरा तासाचं ट्रॅव्हल आहे. ड्रायव्हर आम्ही बोलवलेला आहे एस टी महामंडळामधून. हा पुढे बसलेला आहे.
D E W A N D E W A N G Devang
Murudeshwar ला जाणारी गाडी <laughs> ऐरोली इथे लागलेली आहे.
जरा थांबली आहे, स्वाईप करायला थांबली आहे.
फलाट फलाट क्रमांक एक वरून सुटेल.
आणि आपल्याबरोबर आशा भोसले सुद्धा आहेत. आहे अमेय सावंत सेकंड ड्रायव्हर आणि मागे आहे पॅसेंजर प्रवासी Megha Sawant.
with luggage.
Sawant Sawant तुम्हाला
Sawant चालले गोकर्ण.
ना. हो, सो तुम्ही कुठलीही गाडी घ्या, पण भाई एक्स यू व्ही सेवन हंड्रेड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲटलिस्ट दोन लाखाच्या वरती तरी पगार पाहिजे, जो सध्या देवांगचा पॅकेज आहे.
घ्या, विचारपूर्वक घ्या.
नाही आहे, नाही आहे.
त्यामुळे आम्हाला ही गाडी परवडते. तुम्ही ॲव्हरेज बघू शकता भाई, तो तीस नाहीये, तीनचा ॲव्हरेज आपल्याला मिळतोय.
फक्त तीन
Two point nine.
टाकी फुल केल्यानंतर ॲव्हरेज आम्हाला दाखवण्यात येईल ती.
बाय. पण आपण कॅल्क्युलेशन गरम मसाला नंतरच करणार आहे, त्याच्यामुळे आम्ही सेफ आहोत सध्या तरी.
ओके, तर आता आपण आहोत ऐरोलीमध्ये, अजूनही ट्रॅफिकमध्ये माइंड स्पेसच्या. फर्स्ट टाइम या रस्त्यावर ट्रॅफिक आहे, कारण आम्ही चाललो आहे म्हणून. त्याच्यामुळे आता रात्रीपर्यंत म्हणजे जेवायला आम्हाला साताऱ्यामध्ये पोचायचं आहे असं आम्ही ठरवलं आहे.
तू फर्स्ट टाइम आलाय ट्रॅफिक मध्ये.
पण आता बघूया कसं पुढे ट्रॅफिक मिळालं नाही मिळालं, एक्सप्रेस वेने जाणार आहे.
आज बुधवार आहे ना रे?
पोचू आपण.
आज बुधवार नाही, आज मंगळवार
का मंगळवार आहे?
मंगळवार आहे,
आहे, त्याच्यामुळे व्हेज जेवायला लागणार आहे, नॉनव्हेज पण खाऊ शकणार नाही आहे.
भाई, मग नॉनव्हेज पण नाही खाऊ शकत.
आणि उद्या महाशिवरात्री आहे.
उद्या बंद आहे.
आणि उद्या महाशिवरात्री आहे.
आणि उद्या महाशिवरात्री सुद्धा आहे. अर्ध्या कोणाकोणाचा उपवास आहे?
हे बघ यांच्या मागे.
माझा माझा
आणि
सुवर्णाचा सुद्धा उपवास आहे आणि मेघाचा सुद्धा उपवास आहे.
पण विशाखाने ठरवलं की उपवासाचे पदार्थ खाण्यात येतील.
विशाखा सुद्धा उपवास आहे नाही, पण आम्ही उपवासाचे पदार्थच खाऊ यांच्यासोबत, पण
उपवासाचे पदार्थ हे खाणार आहे. हा
हा हो हो, पण उपवास नाही धरायचा आम्हाला.
खाऊ. काय म्हणतेस?
हे देवा, हे लोकं वरती गेले. स्पीड मुद्दाम वाढवा.
चल.
हे दोघं पण चालू आहे.
तो कसा होता आपला एक्सपिरियन्स?
अरे काय एक्सपिरियन्स,
कितीच्या स्पीडवर गेले देवा?
ए, तुझ्यापेक्षा आम्ही भेटतात यार.
एकशे वीस, एकशे वीस.
एकशे वीसच्या स्पीडला सनरूफ मधून बाहेर आणि बाप काहीच दिसत नाही, डोळे बंद झालेले.
एकशे वीस चालू. अरे काय दिसतच नव्हतं, त्यात मला जागा पण नव्हती. हा आलेला असा जाणता सोबत.
ती झोपली आहे.
सरक बाबू, सरक जरा
अरे खाई चालणार.
माझं तोंड जातच नाहीये बाहेर.
मागे
बापरे, भारी वाटतंय ना? भारी वाटतंय ग.
करेपर्यंत अर्धा
हा इथून येतो ना,
अच्छा.
पाठी ऍक्टिव्ह असलेली.
भूक लागलेली आणि आता आम्ही आलोय श्रीदत्त स्नॅक्स मध्ये, जे आहे तळेगाव मध्ये.
तळेगाव तळेगाव टोल नाक्याच्या नंतर.
आणि आता जरा बरं वाटतंय.
तर आता तुम्ही मचवणार आहे की नाही पब्लिक? पब्लिकचे कॉल आहेत आता.
बस आता. <laughs>
सो <clears throat> जेवणासाठी आम्ही थांबलेलो सद्गुरू शुद्ध शाकाहारी इथे कराडच्या इथून जरासंच पुढे. आणि जेवण कसं होतं ईशा?
छान होतं. शेवभाजी आम्ही ट्राय केली आणि रोटी गरम गरम, सुंदर होतं. व्हेज मध्ये ऑप्शन.
म्हणजे एकदम नॉर्मलच जेवण जेवलो, पण खूप भारी होतं.
हा, कमी तिखट, नॉर्मल, छान, नाईस.
रात्री झोपायचं नाहीये त्याच्यामुळे. लाईट आताच बंद झाले, आम्हीच शेवटचे कस्टमर होतो. जेवण भारी आहे, नाव लक्षात ठेवा, सद्गुरू शुद्ध शाकाहारी. काय रे
काय उडाला ना.
ते प्रेसॉनचं प्रोडक्ट आहे बाय हिना शेख. यूज करून बघा तुम्ही. बोल ग.
सध्या आम्ही गाडीत ते
खूप छान दिसतायत,
सध्या मी.
ट्राय करून बघतोय.
किती खूप मस्त तिने बनवले आहेत. तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर आहे काम त्यांनी केलेलं. तुम्ही ऑर्डर करू शकता. इंस्टाग्रामवर पेज आहे प्रेस ऑन नेल्स.
मी पोरं इथे भीक माग्यासारखी गाडी चालवतात. हे प्रेस
आणि हा रस्ता
शरावती नदी, शरावती लांबपर्यंत आहे एकदम रे. अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय. कुठे पोहोचलोय आपण?
उन्हावर, त्या उन्हावरच्या बोटी.
Murudeshwar ओनली अठरा मिनिटं रिमेनिंग.
आमचं हॉटेल इथून आहे अठरा मिनिटांवरती.
तू नंतर येऊन व्हिडिओ पण चांगला होणार आहे. आता बरं
काय पण पोहोचलास?
वाव
जाते का पुढे?
एक नंबर.
ते वरती ते तेव्हा येऊ का? हे बघ काय आमचं स्वतःच मच्छी आहे.
भाई, इथे इथे दोन दिवस तरी राहायला पाहिजे होतो आपण.
Wow, what a view. आणि हे आहे आमचं रिसॉर्ट. काय नाव आहे आपलं हे?
श्री गणेश. काय
Shri Ganesh
Shri Ganesh aqua farming beach stays.
beach
Wow, मस्त वाटतं ना?
भाई, काय काय सही आहे. अरे आपण इथे
ए झोपाळा, वाव, झोपाळा आहे आतमध्ये.
हाय पूल छोटासा, छोटा नाही बऱ्यापैकी मोठा. आणि पूल मधून डायरेक्ट आहे बीच ऍक्सेस. वाव, हे ऍक्च्युली प्रायव्हेट बीच आहे यांचं, त्यामुळे मस्त आहे. इथे बसू पण शकतो संध्याकाळचं मस्त.